नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू जनजागृती समिती महाराष्ट्र आणि छत्तीसगड संघटक. मनमाड या ठिकाणी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक पूजनीय संभाजीराव भिडे गुरुजी यांच्यावरती जो भ्याड हल्ला झालेला आहे, त्या हल्ल्याचा हिंदू जनजागृती समितीकडनं आम्ही तीव्र निषेध व्यक्त करतो. आज या ठिकाणी ज्या समाजकंटकांनी हा हल्ला केलेला आहे, त्या ठिकाणी झेंडे दाखवलेत, घोषणाबाजी केली, गाडीवर हल्ला करून या ठिकाणी गोंधळ घातला. आज या सर्व गोष्टी अतिशय निंदनीय आहेत. पूजनीय संभाजीराव भिडे गुरुजी हे देशहिताचं कार्य करतायत, समाजहिताचं कार्य करतायत, त्याचबरोबर लाखो युवकांचं संघटन करणारं ऋषितुल्य व्यक्तिमत्व आहे. परंतु कोरेगाव भीमा प्रकरणानंतर त्यांच्याबद्दलचं जे एक दूषित वातावरण निर्माण केलेलं आहे, त्याचा हा परिणाम आहे का? आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर कार्यरत असणाऱ्या अर्बन नक्सलाइट असतील, कम्युनिस्ट असतील, सेक्युलरिस्ट असतील, यांच्या माध्यमातून हा भ्याड हल्ला झालाय का? या सर्वांच्या पाठीमागं मास्टरमाइंड कोण आहे हे शोधणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळं आम्ही महाराष्ट्र सरकारकडं, माननीय मुख्यमंत्र्यांकडं, गृहमंत्र्यांकडे विनंती करतो की हा हल्ला अतिशय गंभीर आहे. पूजनीय भिडे गुरुजींसारख्या व्यक्तीवरती हा हल्ला होणं अत्यंत निषेधार्ह आहे. त्यामुळे याची तत्काळ चौकशी करावी आणि संबंधित लोकांवरती कठोरातली कठोर कारवाई करावी, अशी मागणी या ठिकाणी हिंदू जनजागृती समितीकडनं आम्ही करत आहोत. नमस्कार.